Akhil Bharatiya chemist and druggist असोसिएशनचे अध्यक्ष जगन्नाथ शिंदे यांचा अमृत महोत्सवी सत्कार सोहळा कल्याण पूर्व येथील पोटे मैदानात संपन्न झाला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते अप्पा शिंदे यांचा नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी जगन्नाथ शिंदे यांच्या आयुष्यावरील रथ जगन्नाथाचा या पुस्तकाचे प्रकाशन करण्यात आले. तर एकाच दिवशी 80,000हून अधिक रक्तदान केल्याबद्दल गिनीज वर्ल्ड रेकॉर्ड बुकमध्ये नोंद करण्यात आली असून त्याचे प्रमाणपत्र देखील देण्यात आले. जगन्नाथ अप्पा शिंदे केमिस्ट रत्न म्हणून संपूर्ण देशात परिचित आहेत. All India chemist and druggist महासंघाचे अध्यक्ष आहेत. तुमचा शतक महोत्सवी सोहळा साजरा करण्याची संधी आम्हाला मिळावी एवढीच इच्छा याप्रसंगी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी बोलताना व्यक्त केली. कोरोना काळात अप्पा शिंदे यांनी केलेलं काम कधीही विसरता येणार नाही. रेमडेसिवीर यांसारखी यावेळी दुर्मिळ झालेली औषधे त्यांनी उपलब्ध करून दिली. सर्वसामान्यांच्या जीवनमरणात महत्त्व असलेल्या औषधांचा पुरवठा करूनही त्यांची नाळ कायमच सर्वसामान्य नागरिकांशी जोडलेली आहे. एका दिवसात 80,000 बाटल्या रक्त त्यांनी जमा करून दाखवले होते. त्यामुळे आप्पा, तुम्ही यापुढेही कायम दवा देत राहा आणि दुवा घेत राहा, असे सांगत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शुभेच्छा दिल्या. यावेळी आमदार राजेश मोरे, आमदार सुलभा गायकवाड, आमदार किसन कथोरे, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते प्रमोद हिंदुराव, कल्याण जिल्हाप्रमुख गोपाळ लांडगे, कल्याण डोंबिवली मनपा आयुक्त इंदुराणी जाखड आदींसह अनेक मान्यवर उपस्थित होते.